राहता तालुक्यातील सावळीविहीर येथे मोंटफोर्ट या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी आपल्या वर्ग शिक्षिकेला welcome करत काही भेटवस्तू दिल्या, ज्यात धार्मिक देवीदेवतांचे फोटो आणि मूर्ती देखील होत्या. मात्र वर्ग शिक्षिकेला welcome करत असताना मोठा आवाज झाला आणि यामुळे शाळा प्रशासन गडबडून गेलं. प्रिन्सिपल फादर बी जोसेफ यांनी तातडीनं वर्गात धाव घेतली. मात्र त्या ठिकाणी काहीच घडलं नसल्याचं पाहून त्यांचा राग अनावर झाला आणि टेबलावर ठेवलेल्या भेटवस्तू त्यांनी अनावधानाने उधळल्या, ज्यात काही हिंदू देवीदेवतांचे फोटो आणि मूर्ती देखील होत्या. संबंधित प्रकार मुलांनी आपल्या पालकांना सांगितला. मात्र सण उत्सवात शाळेला सुट्टी असल्यानं आज पालकांनी आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी शाळा प्रशासनाला जाब विचारत माफी मागण्यास भाग पाडलंय. तसेच प्रिन्सिपल जोसेफ यांना दोन दिवसांत शाळेतून कायमची सुट्टी द्यावी, अन्यथा मोठं आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा देखील उपस्थित पालकांनी आणि हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय.
ऐन शिक्षक दिनाच्या निमि निमित्ताने ज्या मॉन्टफोर्ट स्कूल आहे, जे सावळीविहीरमध्ये आहे, त्या स्कूलमध्ये असा किळसवाणा प्रकार झाला आणि बाबांची विटंबना करण्यात आली की ज्या प्रिन्सिपल आहे, जो फादरी आहे आणि तो त्या शाळेचा प्रिन्सिपल असताना त्यांनी ते फेकून दिलं, ते तुडवलं, अशा प्रकारचं मुलांनी आम्हाला सांगितलं. पालकांनी सांगितल्यानंतर आम्ही बजरंग दलाच्या वतीने आम्ही ते त्या ठिकाणी गेलो. मात्र ही शहानिशा केल्यानंतर तिथले सी सी टी व्ही कॅमेरे बंद निघाले आणि त्याच्यामध्ये या प्रिन्सिपलने ज्या पद्धतीची वागणूक केलेली आहे, ज्या पद्धतीचे फोटो फेकलेले आहे, त्याच्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे.
घडलेला प्रकार निंदनीय असून याची दखल शाळा प्रशासनाने घेतली आहे. पालक आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या रेट्यापुढे प्रिन्सिपल जोसेफ यांना नमतं घ्यावं लागलं असून त्यांनी संबंधित प्रकार अनावधानाने घडल्याचं सांगत काही गिफ्ट पॅकिंगमध्ये असल्यानं आतमध्ये काय आहे हे लक्षात आलं नाही, त्यामुळे सदरचा हा प्रकार घडला असून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नसून जाहीर माफी मागितली आहे.
Supposed to be a uh, Teachers' Day, but we are supposed to have the common celebration. But in the classes they are having the their own celebration. That disturbed the discipline of the complete school, and they are shouting also. That made me uneasily. So I just I felt there uneasy, and I went and told them this is not the way. So I removed few gifts and I threw here and there gifts. I'm sorry.
Montfort school Savalivihir, मी भाऊसाहेब ब्राह्मणे. चार तारखेला आपल्या शाळेमध्ये शिक्षक दिन आयोजित करण्यात आला होता आणि त्या दिवशी सकाळी साधारणतः एक पावणे आठच्या दरम्यान वर्गामध्ये मुले गिफ्ट वगैरे घेऊन बसलेले होते आणि त्यांनी आतून दरवाजा लावून लावला असल्या कारणाने ते मोठ्याने ओरडत होते. प्रिन्सिपल ओरडल्यामुळे त्यांना वाटलं की बाबा काहीतरी अनुचित प्रकार घडू शकतो, म्हणून ते प्रिन्सिपल वर्गाकडे त्यांनी धाव घेतली आणि बघितलं तर मुलं दरवाजा उघडायला तयार नव्हते.
कारण त्यांना शिक्षक शिक्षकाचा सेपरेटली शिक्षक दिन साजरा करायचा होता त्यांच्या क्लास टीचरचा. तर प्रिन्सिपलने दरवाजा उघडा सांगितलं आणि मुलं काहीही सांगायला तयार नव्हते. त्यामुळे प्रिन्सिपलला थोडासा राग आला त्याच्याबद्दल आणि त्यांनी ते अ, टेबलवरचे गिफ्ट थोडेसे खाली फेकले. फेकल्यामध्ये अ, त्यांना माहिती नव्हतं काही गिफ्ट हे रॅप केले होते, त्याच्यामध्ये त्यांचा फोटो पण होता, परंतु तो अ, कागदामध्ये गुंडाळला असल्या कारणाने त्यांना माहीत नव्हतं की फोटो आहे आणि जाणून बुजून तो फेकण्याचा त्यांचा उद्देश तसा नव्हता, परंतु चुकून त्यांच्याकडून तो खाली फेकला गेला आणि त्याच्यामुळे समस्त पालकवर्ग, विद्यार्थी आणि जे शिर्डीचे जे Sai baba भक्त आहे यांच्या भावना दुखावल्या. त्याबद्दल त्या शिर्डी पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी जाहीर माफीनामा आपला पोलीस स्टेशनला दिलेला आहे. तसेच सर्व पालकवर्ग, समस्त साई भक्त आणि विद्यार्थी यांची देखील प्रिन्सिपल सरांनी जाहीर माफी मागितली आहे आणि झाले झालेल्या प्रकाराबद्दल मला देखील खेद आहे, त्याबद्दल मीही देखील मनापासून खेद व्यक्त करतो.
खरं तर महाराष्ट्रातील गावखेड्यांत कधी काळी जिल्हा परिषद शाळांचं मोठं स्थान होतं. प्रार्थना म्हणत दिवसाची सुरुवात करणारी मुलं अधिकारी, डॉक्टर आणि इंजिनियर बनली. पण अलीकडे इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं आकर्षण पालकांच्या मनात घर करतंय. मिशनरी संस्था इंग्रजी शाळांच्या माध्यमातून ग्रामीण भागात शिरले आहेत. नवीन पिढी इंग्रजीत फडाफड बोलते, पण आपल्या मायबोलीपासून दूर जाते. पालकांना आपल्या लेकरांचं इंग्रजी पाहून समाधान मिळतं, पण त्याचवेळी संस्कृती आणि परंपरेपासून पिढी हळूहळू दुरावते, हीच खरी शोकांतिका आहे. S P चोवीस ताससाठी मनीष डवंगे पाटील, सावळी विहीर.